भारतातले टॉप 5 फिटनेस गुरू. नमस्कार. फिटनेस म्हणजे केवळ शरीर सुडौल ठेवणे नाही, तर एक पूर्ण जीवनशैली आहे. आणि भारतात असे काही फिटनेस गुरू आहेत जे लाखो लोकांचे आयुष्य बदलून टाकतात. आजच्या व्हिडिओत पाहूया भारतातले टॉप 5 फिटनेस गुरू, जे तुमचं जीवनही प्रेरणादायी बनवू शकतात. नंबर 1, योग गुरु बाबा रामदेव. भारतातील सर्वात प्रसिद्ध फिटनेस गुरूंपैकी एक म्हणजे बाबा रामदेव. त्यांनी योग आणि आयुर्वेदाला घराघरात पोहोचवलं. त्यांच्या योगा सेशनमुळे लोकांचे हजारो आजार बरे झालेत. त्यांनी पतंजलीच्या माध्यमातून आयुर्वेदिक उत्पादनांची क्रांती घडवली. त्यांची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे योगासने, प्राणायाम आणि शुद्ध आहार. दररोज सकाळी टीव्हीवर लाईव्ह योग. नंबर 2, Gaurav Taneja उर्फ फ्लाइंग बीस्ट. Gaurav तनेजा म्हणजे एक पायलट, बॉडी बिल्डर आणि यूट्यूबर. त्यांचं यूट्यूब चॅनल फ्लाइंग बीस्ट प्रसिद्ध आहे. ते नियमित व्यायाम, डाएट आणि फिटनेस टिप्स देतात. यांची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे IFBB pro लेव्हलचा अनुभव, नैसर्गिक बॉडी बिल्डिंगचा समर्थक, भारतीय फूड आणि फिटनेसचं योग्य समतोल. ते सांगतात, चांगलं खा, चांगलं वागा आणि सतत प्रयत्न करत राहा. नंबर 3, रणवीर अल्लाबादिया. रणवीर अल्लाबादिया म्हणजे BeerBiceps. हा युवक तरुणाईचा फिटनेस आयडॉल बनला आहे. त्यांचे व्लॉग्स आणि मोटिवेशनल टॉक्समुळे लाखो तरुणांना प्रेरणा मिळाली. त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे fitness, self help motivation, interview based podcast, आयुष्याचे सकारात्मक दृष्टिकोन. रणवीर म्हणतो, शरीर फिट ठेवायचं असेल तर मन आधी मजबूत ठेवा. नंबर 4, यास्मीन कराचीवाला. बॉलिवूडच्या अनेक अभिनेत्रींना फिट ठेवणारी ट्रेनर म्हणजे यास्मीन कराचीवाला. ती भारतात पिलाटेस क्वीन म्हणून ओळखली जाते. दीपिका पदुकोण, आलिया भट्टसारख्या स्टार्ससाठी ती फिटनेस गुरु आहे. यांची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पिलाटेस आणि स्ट्रेचिंग एक्सपर्ट, महिलांसाठी खास ट्रेनिंग, तंदुरुस्तीला सौंदर्याशी जोडणारी शैली. नंबर 5, Sahil Khan. Sahil Khan हा अभिनेता असला तरी फिटनेसच्या दुनियेत आज तो एक मोठं नाव आहे. तो सोशल मीडियावर बॉडी बिल्डिंग, फिटनेस, मोटिवेशनल यासाठी खूप प्रसिद्ध आहे. यांची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक बॉडी बिल्डिंगचा प्रचारक, फिटनेस क्लब आणि सप्लिमेंट ब्रँडचे मालक, फिटनेस फॉर सोशल वर्क, समुद्रकिनाऱ्यांची साफसफाई. साहिल सांगतो, एक चांगलं शरीर म्हणजे आत्मविश्वासाचं शस्त्र आहे. तर हे होते भारतातील टॉप 5 फिटनेस गुरू, जे लाखो लोकांना आरोग्यदायी जीवन जगायला शिकवत आहेत. तुम्हाला यापैकी कोणता फिटनेस स्टाईल आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.